हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता मी बटाट्याचा रसा सा एकदम साध्या आणि सोप्या रेसिपीने बनवणार आहे, ते तुम्ही बघू शकता. बघा हां, अगोदर आपण तेल टाकले आहे, गरम झाले आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहात आपण थोडीशी जिरे. जिरे थोडीशी तडतडली की आपण हे बघा कढीपत्ता, टोमॅटो आणि कांदा टाकणार आहोत. तुम्ही कशाही प्रकारे टोमॅटो कापू शकता, बारीक कापायचा असेल तर बारीक कापू शकता आणि कांदा तुम्हाला उभा म्हणजे असा कापायचा असेल असा तर तो तुम्ही त्याही प्रकारे तुम्ही कापू शकता. आणि इथे माझ्या किचनच्या जवळ खिडकी असल्यामुळे तुम्हाला बाहेरचा आवाज येतो आहे, तो जरा इग्नोर करा. तिथे पण काही घरं असल्यामुळे थोडा त्यांच्या घरातला आवाज येतो, मिक्सरचा वगैरे असा थोडा आवाज येत असतो. कांदा आपल्याला थोडा नरम ठेवायचा आहे आणि त्याला कलर आणायचा आहे थोडासा गुलाबी केसरी वगैरे असा. छान प्रकारे आपला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि जिरे एकत्र होत आहेत. आता यात आपण बघू शकतो आपण कांदा छान परतून झालेला आहे. आता याच्यात आपण टाकणार आहोत मिरची पावडर, नंतर टाकणार आहोत गरम मसाला, नंतर टाकणार आहोत हळद. आता हे छान प्रकारे एकत्र करायचं आहे.
बघा, हे एकदम छान प्रकारे असं झालेलं आहे. शिजून घ्यायचा आहे पूर्ण मसाला त्याच्यामध्ये. हे बघा, पक्ष्यां पक्ष्यांचा आवाज येत आहे. आमच्या खिड खिडकी खिडकीजवळच असल्यामुळे पक्ष्यांचा आवाज येतो. हे बघा, हे बटाटे आहे. मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते. हे बघा, दोन तीन पाण्याने मी चांगले स्वच्छ बटाटे धुतले आहेत. आता मी टाकत आहे याच्यामध्ये. वा, काय छान कलर आहे. ही चांगली परतून घ्यायचे आहेत. साडे पाच एक मिनटं असे त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये एकदम एकत्र झाली पाहिजेत. मस्त अशी शिजून घ्यायची आहे. थोडा वेळ आपण झाकण ठेवूया, पाच दोन एक मिनटं. सर्व हा बाहेरचा साऊंड येतोय घरामध्ये, तेव्हा थोडासा ह्या आवाजाला इग्नोर करा तुम्ही. कावळा ओरडत आहे, थांबा हं.
वा, काय छान कलर आला आहे भाजीला. वा, मस्तच, एकदम छान. बघा तुम्ही, एकदम कलरफुल असा भाजीला कलर आलेला आहे. मसाला आपला जरासुद्धा जळालेला नाही आहे किंवा लागलेला नाही आहे. टोमॅटो वगैरे तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये आता मऊ अशी शिजलेली आहे. बटाटेसुद्धा त्याच्यामध्ये फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा रस्सा आपण बनवू शकतो. गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे कारण उकळी येण्यासाठी. हा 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 काय छान कलर आला आहे भाजीला आणि वास पण किती छान सुटला आहे. आता आपल्या भाजीला उकळी येईल थोडी. भाजीला उकळी येऊपर्यंत त्यांना जरा हे करायचं आहे, कारण बटाटे हे लगेच शिजणार आहे, कारण आपण त्यांना तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय केलेले आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ पण टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
हा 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 काय छान कलर आला आहे भाजीला आणि बटाटे पण कसे त्याच्यामध्ये उकळत आहेत. एकदम छान आपला रस्सा पण झालेला आहे, कलरवरूनच दिसत आहे. हे बघा, थोडासा इकडे या साईडला अशी हे पण आलेलं आहे कलरला, तेल पण सुटलेलं आहे भाजीला. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. आणि तुम्ही बघा, मस्त एकदम छान रस्सा झालेला आहे. ही टोमॅटो पण किती छान याच्यामध्ये शिजली गेलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही भाज्या ॲड करू शकता, फ्लॉवर असं म्हणजे परत वाटाणा. मस्तच.